अमूल डेअरी प्रणित शिवशक्ती दूध संकलन केंद्र अंभोरे या संस्थेच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी गोड. शिवशक्ती दूध संकलन केंद्र अंभोरे या संस्थेने 3 वर्षात मोठा टप्पा गाठला आहे. 120 सभासदांकडून तब्बल 2000 लिटर दूध संकलन केले जाते. सभासदांना संकरित गाय घेण्यासाठी 2 लाख रुपये बिगरव्याजी कर्ज वाटप केले जाते. नामांकित कंपन्यांचे पशुखाद्य हिरा, समृद्धी, गोदरेज, इंद्रनील, सरकी पेंट, मका भरडा ही सर्व उत्पादने कंपनी ते थेट ग्राहक अशी होलसेल दरात सभासदांना पुरवली जातात. दूध व्यवसायात आणखी वाढ व्हावी यासाठी पशुवैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन केले जाते. दुधाळ गायींना कॅल्शियम, साथीच्या आजारावर रोगप्रतिबंधात्मक लसीकरण असे विविध उपक्रम दूध उत्पादक शेतकऱ्यांकरिता राबविले जातात. यामुळे दूध उत्पादक शेतकरी संस्थेच्या कारभारावर समाधानी आहे, असे मत दूध उत्पादक शेतकरी धनु गुंजाळ यांनी म्हटले आहे. शिवशक्ती दूध संकलन केंद्राचे चालक संचालक अनिल मसू खेमनर पाटील यांनी चालू वर्षी दूध उत्पादक सभासदांना दिवाळी गोड व्हावी म्हणून यासाठी प्रत्येक सभासदाला 15 किलो खाद्यतेल, पिण्याच्या पाण्याचे जार वितरण केले आहे. इतर दूध डेअरीपेक्षा चांगल्या सोयीसुविधा शिवशक्ती दूध संकलन केंद्र मार्फत दिल्या जातात. प्रति लिटर 3 रुपये 40 पैसे याप्रमाणे रिबीट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीच्या अगोदरच जमा केली आहे. यामुळे दूध उत्पादक सभासदांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण आहे. शिवशक्ती दूध संकलन केंद्राचे सोपान देवराम हळनर, श्रीकांत सोमनाथ कडनर, BR Patole या सभासदांनी वर्षभरात उच्चांकी दूध उत्पादन केले आहे, म्हणून संस्थेच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान केला आहे. संस्थेचे चालक संचालक अनिल मसू खेमनर पाटील व कर्मचारी विठ्ठल नामदेव बर्डे यांच्या सुनियोजित व्यवस्थापनामुळे सभासद समाधानी असल्याच्या प्रतिक्रिया सभासदांनी दिल्या आहेत. संस्थेचे सभासद धनु गुंजाळ यांनी दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. Mahasatta News, Sangamner.
आज दिवाळीच्या निमित्ताने शिवशक्ती संकलन केंद्र आंबोरे यांच्यातर्फे तेलाचे डबे आणि पाण्याचे जार वाटण्यात आलेले आहे सभासदांना. सगळे टोटल 120 सभासद आहे. तर आपल्या डेअरीला आज 3 वर्ष पूर्ण झाली. तर 3 वर्षामध्ये संपूर्ण ॲक्टिव्हिटी ज्या आहेत, गायांचे जे फॅट डिग्री वाढवण्यासाठी जे काय करता येईल ते पूर्णपणे संघाकडून सरकारी डॉक्टर बोलून त्यांच्याकडून चेकिंग करून सगळं व्यवस्था करून शेतकऱ्यांना माहिती देऊन त्याच्यावरती कामकाज चालू आहे. आणि खाद्यामध्ये जे इंद्रनील आहे, समृद्धी आहे, त्याच्यानंतर गोदरेज समृद्धी आहे, पेंड आहे, सरकी पेंड, हे सगळं शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं जातं आणि चांगल्या पद्धतीनं चालू आहे. रिबेट अनामतची जी वाटप आहे या वर्षीची, ती 3 रुपये 40 पैशांनी दिलेली आहे. 1 रुपये 40 पैसे संस्थेने टाकलेला आहे, 2 रुपये शेतकऱ्यांची कपात केलेली आहे आणि अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे सेवा आमचे डेअरी चालक अनिल भाऊ खेमनर यांच्यामार्फत चालू आहे. तर शेतकऱ्यांना चारा व्यवस्थापन, खाद्य व्यवस्थापन आणि दूध धंदा वाढवण्यासाठी संघाकडून आणि डेअरीकडून 2 लाखापर्यंत बिगरव्याजी कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. सगळे तज्ज्ञ डॉक्टर बोलून ती सगळी माहिती वगैरे सगळे शेतकऱ्यांपर्यंत दिली जाते. प्रत्येकी महिन्याला 2 किंवा 3 तारखेला डॉक्टर येऊन खाद्याचं, चाऱ्याचं व्यवस्थापन शेतकऱ्यांचा कॅम्प घेऊन सांगितलं जातं. सर्व शिवशक्ती संकलन केंद्रात दूध घालणाऱ्या दूध उत्पादकांची दिवाळी निमित्त हार्दिक शुभेच्छा. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो आणि दूध व्यवसायामध्ये वाढ हो, त्यांचे भरभराटी हो, अशी मी डेअरीच्या सगळ्या सभासदांच्या वतीनं आणि डेअरी चालकाच्या वतीनं, गावाच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सगळी सुख समृद्धी लाभो हीच माझी इच्छा.